सर्व पाहुणे मंडळी, तथागत भगवान गौतम बुद्ध व संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माननीय परवेशजी अध्यक्ष, शहराध्यक्ष Bhandara Backward Class Cooperative Housing Society Bhandara.
जेव्हा जेव्हा न भंडाराला आलो, काही ना काही वर्षानुवर्ष काही आपण प्रगती बघितली, पण दहा वर्ष मागचे असे गेले की भंडारा जसा एक प्रकारे थांबलेला आहे, प्रगती थांबलेली आहे आणि कुठेही आपल्याला म्हणजे पुढच्या काही विकासाच्या काही नवीन काही इथे दृश्य दिसत नाही. आता पहिला होता रस्ते में गड्ढे, अभी गड्ढे में रस्ता है. आपल्याला हे पूर्ण भंडाराच्या आपण गटर योजनाच्या निमित्तानं सगळं म्हणजे आपलं खोदकाम होऊन गेलं, ना गटर बनली ना रस्ता राहिला. बाकीच्या अनेक समस्या आहे, कचरा आहे, ढीगचे ढीग आहे. हे अशा सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला आपलं काहीतरी परिवर्तन घडवून आणायचं आहे आणि ही Election आपल्यासाठी एक चांगली संधी आहे. भंडाराचे लोक फार समजदार आहे, सगळ्यांना ओळखतात. त्या सगळ्यांच्या मध्ये तुम्ही पहा, विचार करा आणि तुम्हाला योग्य वाटेल, नक्कीच योग्य वाटेल की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षाचा जे आमचा उमेदवार असो की या प्रभागामधून आमचे उमेदवार असो, हे सगळे उमेदवार तुम्हाला सरस वाटेल आणि तुम्ही यांनाच मदत करा, निवडून द्या. ही आग्रहाची कळकळीची विनंती करण्यासाठी मी आज तुमच्यामध्ये इथे उभा आहे.